धानिवरी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य सांस्कृतिक जल्लोष करण्यात आला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त धानिवरी गावात भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे उद्घाटन कासा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अविनाश मांदळे यांच्या हस्ते झाले. यावेळी धानिवरी गावचे सरपंच शैलेश कोरडा, उपसरपंच सुरेखा तांबडा, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गणेश पडवळे तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य मान्यवर म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाला गावातील तसेच परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती आणि उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी सरपंच शैलेश कोरडा, गणेश पडवळे तसेच राजाराम तांबडा आणि कान्हा तांबडा यांनी आदिवासी समाजाच्या चालीरीती, रूढी, परंपरा आणि सांस्कृतिक वारसाविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी पारंपरिक संस्कृती जपण्याचे महत्त्व अधोरेखित केले, तर ती पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन देखील केले. त्यांच्या भाषणात आदिवासी समाजाच्या ऐतिहासिक संघर्षाचा, निसर्गाशी असलेला घट्ट नात्याचा आणि एकजुटीच्या भावनेचा विशेष उल्लेख होता. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी समाजातील पारंपरिक नृत्य प्रकारांचे रंगतदार सादरीकरण. यात खरं म्हणजे तुरणाचं कांबळे नाच, तसेच तारपा नाच, तसेच ढोल नाच यांसह इतरही अनेक पारंपरिक नृत्य प्रकार सादर करण्यात आले. कलाकारांच्या पोशाखातील रंगबिरंगे परंपरागत वेशभूषा, वाद्यांचे गोड सूर आणि नृत्याचे लयबद्ध ठेका यामुळे संपूर्ण परिसर सांस्कृतिक जल्लोषात न्हावून निघाला. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांचे स्वागत करत कार्यक्रमाला आणखीनच रंगत आणली. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे हा कार्यक्रम केवळ मनोरंजनापुरता न राहता आदिवासी संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडवणारा, प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरला. धानिवरी गावाने जागतिक आदिवासी दिन साजरा करताना सांस्कृतिक वारशाचा ठसा उमटवला आणि एकतेचा संदेश दिला.
मुकरक साहेब, माझ्यासमोर अनेक नाव घेण्यासारखे आहेत. वेळेअभावी सर्व मान्यवर आणि तमाम या सगळ्या पंचक्रोशीतून आलेले सर्व माझे आदिवासी बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम मी या युवा संघाला आणि युवती संघाला मनापासून धन्यवाद देतो. जव्हारचा 9 ऑगस्ट असला की तयारी ही 1-2 महिन्यापासून असते आणि स्पर्धा लागते. आता तर अशी परिस्थिती निर्माण झाली की अध्यक्ष कोण, एवढे तयार सगळे युवक तयार झाले आणि त्याच्यातून संघर्षातून ही आपली युवा कमिटी तयार होते. चांगलं आहे की जेणेकरून या एका मंचामुळे आदिवासी तरुणांना, तरुणींना एक व्यासपीठ मिळतं आणि त्याच्यातून नेतृत्व गुण पुढे येऊन ते त्याच्यातून पुढे जातात. मित्रांनो, अतिशय पराकाष्ठा केलेली, गेले अनेक दिवस मी बघतो, रात्रीचा दिवस केला, अशी परिस्थिती होते की यंदा थोडे आम्ही चिंतेत होतो की होतो की नाही. कुठलाही कार्यक्रम म्हटला की मोहम्मदशिवाय होत नाही, परंतु इथे युवक हे जिद्दी आहेत, कष्टाळू आहेत, मेहनती आहेत, त्यांनी ठरवलं आणि ते सार्थ करून दाखवलं. अतिशय खडतर याच्यातून हा सगळा अतिशय चांगला कार्यक्रम झाला. कुठेही गालबोट लागलं नाही, कुठे अडचणी आल्या नाही. आपल्या जव्हार तालुका तर शिस्तप्रिय आहे. इतर तालुक्यातून, इतर जिल्ह्यातून, इतर राज्यातून लोक येतात, परंतु त्याला सुद्धा मी डोळ्याने दिवसभर बघत होतो. साधे साधे स्वयंसेवक त्यांना सुद्धा या आपल्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीनं एक हा कार्यक्रम आपला आहे आणि या भावनेतून त्यांनी काम करत होते. या सगळ्यांना माझा सलाम. मित्रांनो, अतिशय चांगला कार्यक्रम हा असाच आपण राहिला पाहिजे, तो टिकवला पाहिजे. अनेक आव्हान असतात, अनेक जण येतात, सांगतात, बऱ्याच मी तालुक्यामध्ये बघतो, परंतु आपल्या इथला जो आहे तो अतिशय फक्त एकच ध्येय असतं की आपण सगळे एक राहिले पाहिजे. ज्या ज्यावेळी आपल्या याच्यासाठी संकट येतील ते झेलण्यासाठी एक राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपली जी ही जी संस्कृती आहे, ही संस्कृती मित्रांनो टिकवणं खूप गरजेचं आहे. कारण पुढे अनेक आव्हान आहे जो आपल्या पिढीला हा माधवनाथ माहित नाही. आज एकमेव माधवनाथ गोगरीचा आहे, तो माधवनाथ बऱ्याच जणांना माहित नाही. या आपल्या 9 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी तो माधवनाथ सगळ्यांना माहिती होतो. आणि म्हणून आपली जी परंपरा आहे ती परंपरा टिकवण्याची खूप गरज आहे, ते आपण सगळेजण करत आहोत. त्याचबरोबर आपला जो हा इतिहास आहे, हा इतिहास आपण शिकलोय आणि त्या इतिहासाप्रमाणे आपण करतो. बरेच लोक आपल्याला म्हणतात, पण इतिहास हा कोणी लिहिलाय, इतिहास कोणी लिहिलाय? म्हणून आपले जे पूर्वज आहेत ना, त्या पूर्वज जे सांगतील त्याच्या पद्धतीने आपण हे केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने राहिलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत 150 वर्ष राज्य करणारे इंग्रज कुठल्याही आदिवासी राजाला हरवू शकले नाही, त्याचा प्रभाव नाही केला, अनेक प्रयत्न केले, परंतु मग रणनीती आखून एक एक आदिवासी राजाला तुरुंगात पकडून आणि त्या ठिकाणी मारलं, त्याला फाशी दिली, अन्याय केला. परंतु आजपर्यंत इतिहास आहे की आजपर्यंत आदिवासी राजाला इंग्रज हरवू शकले नाही. त्याच इंग्रजाने हा इतिहास लिहिला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, आज सगळ्यांना आनंदाची एक बातमी सांगू विशेष.
लेडीजसाठी या महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगला निर्णय केला. राणी दुर्गावतीच्या नावाने या महाराष्ट्रातील आदिवासी महिला सबलीकरण झाली पाहिजे, त्या पुढे आल्या पाहिजे, म्हणून 50 लाखापर्यंत अनुदान, 50 लाखापर्यंत कर्ज या आपल्याला आता यापुढे मिळणार आहे आणि त्याच्यातून आपल्या युवती आणि या महिला वर्ग पुढे जाणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय आदिवासी.
धन्यवाद साहेब. नक्कीच मंचावरती
नाग्या कातकरी, वीर राणी झलकारीबाई या सर्वांच्या स्मृतीस वंदन करतो. आपले दैवत, आपले कुलदैवत देवादेव, जल जंगल जमीन, सूर्यदेव, चांददेव या सर्वांना नमस्कार करतो. आज या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले सर्व मंचावर उपस्थित मान्यवर सर्वांना धन्यवाद देतो की आपल्या इथे येण्याने आमच्या कार्यक्रमाला शोभा आली आणि आपल्या उपस्थितीने आमच्या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवली, आपण मार्गदर्शन केलं. तसंच माझ्यासमोर या मंचाच्या समोर उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, तुमच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा अजून द्विगुणित झाली. खरंच आपणा सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण म्हणतो, आज या देशाची सर्वोच्च न्यायसंस्था असलेले सर्वोच्च न्यायालय आपल्याला मूळ निवासी म्हणतंय, आपण या जमिनीचे मालक आहोत असं म्हणतंय, परंतु काही विघ्न संतोषी माणसं आपल्याला मूळ मालक म्हणायला तयार नाही. त्या विघ्न संतोषी माणसांना जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर आज जशी एकी आपण या आदिवासी दिनासाठी एकत्र येऊन दाखवली, त्याच पद्धतीने भविष्यात आपल्याला एक होऊन ह्या माणसाविरुद्ध लढा द्यावा लागेल आणि त्याच्यासाठी आपणा सर्वांची आम्हाला गरज लागणार आहे. युवा आदिवासी संघ तालुक्यातील जनतेच्या हितासाठी जेव्हा जेव्हा तालुक्यातील जनतेवर कुठला अन्याय होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम संपूर्ण युवा टीम करत असते आणि असंच काम पुढेही चालू राहील. आज मान्यवरांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रम आपला अतिशय चांगल्यारीत्या पार पडला. सर, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम चांगल्यारीत्या पार पाडता आला नसता, त्यामुळं याचं श्रेय आपल्याही सर्वांचं आहे, त्याच्यामुळं आपल्याही सर्वांचं धन्यवाद. आज आपण विकसित तालुक्याच्या दृष्टीने वाटचाल करत असताना सर, आमदार साहेब, आपल्याकडे एक नेहमी आमची खंत राहते.
तालुक्याच्या वतीने आमची एक खंत आहे की आपला तालुका विकसित होतोय, एवढे मोठे कार्यक्रम होतात आणि हे सर्व होत असताना, सामाजिक क्रांती घडत असताना आपण आरोग्याच्या दृष्टीने आम्हाला थोडंसं खंत वाटते. आमची युवा संघाच्या वतीने, या तालुक्यातील पूर्ण समाजाच्या वतीने आपल्याला एक सरकार म्हणून विनंती आहे की आपल्या इथं जे 200 खाटांचं रुग्णालय आहे ते आपण त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करून ते आपण त्याचं काम मार्गी लावावं. त्याच पद्धतीने एक आपल्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच माता भगिनी प्रसूतीसाठी येतात, त्यांचं सोनोग्राफी सेंटर जे आहे किंवा डायलिसिस सेंटर पेशंटना लागतंय, तर ह्या गोष्टीची पूर्तता आपण करावी अशी आम्ही युवा संघाच्या वतीने आणि या तालुक्याच्या वतीने आपणास विनंती करतो. धन्यवाद. याच्यानंतर बराच वेळ आपण जर या कार्यक्रमासाठी थांबलात. माझ्या हा कार्यक्रम करण्यासाठी जी टीम निवडली होती त्या सर्वांनी खूप मेहनत करून त्याच पद्धतीने आजपर्यंत जे युवा अध्यक्ष झाले त्या सर्वांनी या आमच्या कामामध्ये खूप मोठा हातभार लावून त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. सहकार्य नाही म्हणणार मी, तर त्यांचंही आपली जबाबदारीच आहे, परंतु आपण सर्वांनी दिवसाचं रात करून आणि रात्रीचा दिवस करून आपण सर्वांनी काम करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम केलं. मी आपणा सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद देतो. तसंच या कार्यक्रमासाठी बऱ्याच सामाजिक संघटनांनी आम्हाला हातभार लावला. त्या सर्व सामाजिक संघटनांचं, ग्रामसेवक संघटनेचं, शिक्षक संघटनांचं, तसे असे अनेक सामाजिक कार्यकर्ते जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्यांचाही मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.